तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Karanja तालुक्यातील उंबर्डा बाजार येथे गेल्या दोन दिवसांपासून सुरू असलेल्या दमदार पावसामुळे गावातील नागरिकांना मोठ्या समस्यांना सामोरे जावे लागत आहे. ग्रामपंचायतीने मान्सूनपूर्व नाली साफसफाई न केल्यामुळे पाचही वार्डामध्ये साचलेला गाळ व सांडपाणी रस्त्यावर आल्याने संपूर्ण परिसरात दुर्गंधी पसरली आहे. त्यामुळे स्थानिक नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. भवानी मंदिर परिसर, मुख्य रस्ता आणि रहिवासी भागात चिखल व घाणीचे साम्राज्य निर्माण झाले असून नागरिकांना मोठा मनस्ताप सहन करावा लागत आहे. शासकीय योजनांचा लाभ घेऊनही ग्रामपंचायतीने स्वच्छता व सांडपाणी व्यवस्थापनाकडे दुर्लक्ष केल्यामुळे प्रशासनाविषयी नाराजी व्यक्त केली जात आहे. ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या पाचही वार्डामध्ये घाण पाणी साचल्याने नागरिकांचे आरोग्य धोक्यात आहे. मात्र ग्रामपंचायतचे याकडे दुर्लक्ष होत असल्याने नागरिकांमधून तीव्र संताप व्यक्त होत आहे. M C N news मराठीकरिता उमेश काळबांडे, कारंजा लाड.